जय देव जय देव जय कामना मूर्ती जय देव जय. हा थांब जरा, जायचंच आहे. नमस्कार मित्रांनो, मी आकाश तावडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून आपल्याला व्हिडिओ तर समजला आहे व्हिडिओ कशाबद्दल आहे. <clears throat> तर आपल्या बाप्पांना येऊन आज सहा ते सात दिवस झाले आहेत आणि विसर्जनाचा दिवससुद्धा कधी आला ते समजलंच नाही. खूप मजा केली, सात दिवस फटाफट निघून गेले. जसे की आपले बाप्पा येताना जी एक्साइटमेंट होती, बाबा आपले बाप्पा येणार, आपण आतुरतेने तीनशे पासष्ट दिवस वाट बघतो गणपती बाप्पांची. गणपती बाप्पा येतात फायनली, एवढा आनंद असतो, एवढं एन्जॉय करतो आपण. आणि एक दिवस येतो सहाव्या सातव्या दिवशी की बाप्पांचं विसर्जन असतं, त्या क्षणी तर डोळे भरूनच येतात. आता माझे बोलताना पण डोळे भरून येत आहेत. तर आपल्या बाप्पांचं आजच विसर्जन आहे आणि आता सगळे गेलेत आरतीला, तर मी पण आरतीला निघालो आहे. पहिल्यांदा आमच्याकडे आरत्या करणार सगळ्या बाप्पांच्या वाडीमधल्या, आणि त्याच्यानंतर तीन वाजता गणपती बाहेर काढणार आहेत. आणि आता पाऊस पण खूप आहे, पाऊस थोडा थांबला पाहिजे, एवढी मेहरबानी केली पाहिजे बाप्पानी. आता बघूया काय होतंय पुढे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विसर्जनाला सुद्धा खूप मजा, खूप धमाल होते आपल्याकडे, तर ती तुम्हाला व्हिडिओमधून पाहायला मिळेल. ठीक आहे, जाऊया तर आपण आता आरतीला. तर आत्ताच मी बाहेर पडलो नैवेद्य वगैरे दाखवून, तर निघालो आहे आतमध्ये आरतीला. तिकडे पुढे गेलेत आरतीला, त्या साईडच्या झाल्यात पाच सहा आरत्या करून, आणि मी थोडा लेटच निघालो आहे. तर बघूया आपण कशा प्रकारे मजा असते आरतीला वगैरे पण. जाऊया तर चला. चालू आहे पुढे, पुढून सगळ्या घरांच्या आरत्या घेऊन आलेत आणि इथे आरती चालू आहे. गुलार वगैरे लावलेला असेल सगळ्या, गुलार वगैरे लावतात अशा दिवशी पूर्ण. पहिला दूर दिसतोय आपल्याला मस्तपैकी. आरत्या पुढच्या झाल्या सगळ्या, ह्या बाकी आहेत आरत्या, बघूया. अरे वा, मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मोरया. जोश जोश सुंदर जय देव जय देव.
ते मुकुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय संकटी भावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. फुल धमाल. आपली एक आरती संपली.
आबाला कलरच लागेल.
अब आता फुल कलर. ए आवे काय तुला पोरगी? मामाची पोरगी पटवला नाही ना?
नाही नाही.
होय ना?
नाही रे.
मामाची पोरगी पटवला साईशनी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. हो बरे आहेत ना? ते मुकुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती माते जय देव जय देव. जोडा वक्रा तुंडा त्रिनयना दास रामाचा वरदाये संकटी बाबावे निर्वाणी रक्षावे सुरवर काळा त्रिनेत्री बाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय देव जय देव जय देव. राणे विशाळा अर्धांगी पार्वती सुमना खंडनीळा ऐसा चंदन शोभे. देव पुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय कामना वृत्ती जय देव जय परिवर सोंडा वक्रा तुंडा त्रिनयना दास रामाचा वाचा निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
जय देव जय देव विक्राळा ब्रह्मांडी माळा ईशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर
मस्तकी बाळा ते दुनिया जल निर्मळ वाहे
जुळजुळा जय देव जय देव गौराने
विताळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या वाळा
युक्तीचे विप्र अबू
तोंड तोंड होता.
धू धू तोंड धू तोंड धू धू तोंड. शवा माझ्या मागून कलर टाकला. टाकशील कलर परत? सॉरी म्हण दादा, सॉरी म्हण. नाही म्हणणार. घे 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 पडल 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 पडल. अरे पडशील. गणपती बाप्पा. आ. झालं झालं शांत. दहीहंडी
शांत.
शबाश. गणपती बाप्पा मोरया बोल. आ हीच मजा आहे. या आहेत तुम्ही पण आहेत अजून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया
अर्धा उपडी झाला रे गुरुच्या वाटताना माझ्या हातात.
आमच्या घरी आलोय आरतीला. मी मागे सगळ्यांच्या माझा कुमकुम केशरा हिरे चंद्र मुगड शोभा शोभा झुंझुन ते पुरे चरणी गागर या. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय देव
जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लव लव देवी
विक्राळा ब्रह्मांडी माळा विजय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्त सुंदर गौरा जय देव जय देव
व्याघ्रांबर
सुंदर मदारी गजानन मनोज
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
आपले गणपती आता बाहेर काढतोय आम्ही. सगळे आरती वगैरे झाले आहेत आणि पाऊस थोडा थांबलाय. आता बघूया पाऊस मेहरबानी करतोय काय. आणि आपले गणपती फटाफट आता बाहेर काढायचे आहेत सगळे. आणि आता थोडे गाड्या गेल्या आहेत, नाहीतर आम्ही दरवेळी चालत घेऊन जातो. आता थोडा पाऊस आहे म्हणून गाड्या करा कराव्या लागतात. तर बघूया कशा प्रकारे गणपती घेऊन जाऊन किती मजा होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा आहे. आरतीची तर मजा बघितलाच आहे तुम्ही. आता पुढे जाऊया. तर आता वाजल्यात साडेतीन वाजले आणि आता आम्ही निघतो इकडून जायला.
आपला मोहित कलरफुल कलर झालाय. मागाशी पडला होता आणि पडला.
कुठं? अरे हा तिकडं.
<laughs> हा गणेश भाऊ आजच आलात मुंबईवरून, ताप घेऊन आलाय मुंबईस ना, काय घरातनं बाहेर बिर नाही पडलेला, आत्तासा पडलाय बाहेर. आपला गणपती खालती घेतलाय उतरवून.
मोठी छत्री होती काय? या आकाश, मोठी छत्री होती.
हो आहे ना मोठी छत्री. या गणपती बाप्पा, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोहित लागेल नको.
मोरया. घट्ट पकड. बरोबर.
गेलाच बरोबर आहे तुला कम्फर्टेबल.
हा बरोबर. झालं? गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती गेले चैन पडेना गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती गेले.
मोरया लवकर या गावाला आम्हाला मोरया. तो पण घे, तो पण येऊ दे. उठा उठा बाजूला लावा, इकडे लावा, इकडे येऊ दे मागून आपण.
गणपती
काय ना सावकाश चल तू आरामात. हा चिखलात भरू दे.
क्या भाई, छत्री कुठं आहे?
हा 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 ठीक आहे.
ठीक ना?
आपल्याला लावायला झालं.
तू सोडून दे, ताप आलाय.
मागून हे तिन्ही घे. अजून एक येऊ दे. हा थांब जरा, जायचंच आहे.
संदेशला घेऊन यायला सांग ना गणपती बाहेर.
हा, घे घे तू उभे घे.
आम्ही ना साबण हे लावायला चालू केला हिमालयाचेच प्रोडक्ट, पावडर पण हिमालय. हा, पावडर पण लाव. तू आता काय कारण की मोठेपणी ना ते काहीच प्रोडक्ट.
ठेवतो याच्यात गाडी ठेवतो, गाडी ठेवतो तुम्हाला देतो मी. अहो मी बाहेर शिवाज्ञाला घेतो ना. अहो, ठेवतो मी तुम्हाला देतो गाडी. दे दे इकडे आता मी बडबड करतो.
सावकाश सावकाश. हाय हाय कर, हाय हाय. गणपती बाप्पा मोरया बोल, मोरया. हा कोणाचा?
चव्हाण, चव्हाण आणि सुनील हा, ठीक आहे.
आले आले. मोरया मोरया गणपती बाप्पा. <laughs> आम्हाला गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
आपले सगळे गणपती टेम्पो मधून घेऊन जातोय, कारण पावसाचं वातावरण आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो, त्याच्यामुळे डोक्याने काय घेऊन नाही जातात. तर दरवर्षी डोक्याने घेऊन जातो.
आनंद,
थोडे गणपती या गाडीमध्ये बसवलेत आणि बाकीचे इकडे सगळे.
अमोलच्या गाडीमध्ये एक बसेल ना, बाकी येतात ते पुढच्या गाडी.
आबा गणपती बाप्पा,
अरे काय तू व्हिडिओ करणार नीता काही राहतच काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
अरे तावडेवाडीच्या राज्याचा शान गोदाचे गणपती बाप्पा
विजय सो तावडेवाडीच्या राजाचे गाणं म्हणा, गाणं. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. कू, कू. अरू हाय. ये पकडा पकडा दिला पकडा. <laughs> ये पकडा पकडा आता पकडा. <laughs> चप्पल अरे हा चप्पल राहिली चप्पल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए गणपती आतमध्ये बाबा ए आयला नको.
च्या राज्याचा अरे ईशान कोणाचे मेर बाबा के पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
घे घे घे.
मला रंगू नको. मला घे ना.
मोरया.
जरा ना खाली जाता उभा पण येत नाही. त्याच्यात घेऊन आलो. हा हा येतो येतो थांब. सावकाश सावकाश.
अरे आप्पांच्या गणपतीला पैशांची माळ होती रे. गायब झाली, गायब झाली. टेम्पोत राहिली काय बघा.
हा, गणपतीला जागा द्या पहिली. गणपतीला जागा द्या.
हा
ते मागं जा, पुढे जा.
फसवला.
लंगी बोलत
दगड ठेव. आता वरतून नको रे.
गणपती दिसले पाहिजे, माणसं नाही दिसले पाहिजे. स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा
कश्यप केशव राम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवा श्रीधर
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गौरवाडीच्या राज्यात, गौरवाडीच्या राज्यात अरे शान कोणाचे.
राजा सुपात्र कामा पुण्यराजी नमस्कार माझा. ज्या ठिकाणी
उंदीर मामाके, उंदीर मामेके.
वन मध्ये नाही.
ए बस बस.
असा कर.
पाच काढून दिला. हो बस, तुम्ही पुढे जाऊ नका.
भाऊ इकडे आहे. चार्जिंग संपले.
वहिनी हे पकडा,
उभा फोटो काढ दादाचा, उभा फोटो काढ, झूम मारू.
वहिनी हे पकडा, वहिनी भिजू नका, भिजू नका.
आकाश टाइम आउट आहे किती
याला एकुलता एक आहे गेला तर आबा आता काय करू
राहिलं पण नाही काय. दगड नको पायांवर बोल, माझा चिंतन
येत नाही, येत नसला तर कोण गणपती.
आडवे पाहिल ना. मोरया मोरया.